आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
देश के हित में मतदान और मानव के हित में रक्तदान अशा घोषणा देत रक्तदात्यांना देशासाठी मतदान तर रुग्णांसाठी रक्तदान करा असे आवाहन करीत वैजापूर येथील छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर हेडगेवार रुग्णालयातील डॉक्टर दत्ताजी भाले रक्तपेढीमार्फत रविवार रोजी रक्त संकलन करण्यात आले. साई भक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने श्री साई सच्चरित्र पारायण व शिवमहापुराण कथा चालू आहे. याचाच एक भाग म्हणून सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यास शहरातील युवक, तरुण व तरुणींनी भरभरून प्रतिसाद दिला. या शिबिराचा प्रारंभ साई भक्त प्रेम राजपूत व जी टी बसवेकर यांच्या रक्तदानाने सुरू झाला. उत्सव समिती कार्याध्यक्ष राजेंद्र लालसरे, ज्येष्ठ नागरिक व साई भक्त धोंडीरामसिंह राजपूत, आयोजक प्रशांत साखरे, शैलेश पोंदे, प्रेस फोटोग्राफर विलास रामय्या, सतीश कुलकर्णी यांनी या शिबिराचे उद्घाटन केले. रक्तदात्यांना योगिता शिरसाट, गौरी क्षीरसागर, अनघा आंबेकर, रेणुका रमेश जाधव, अश्विनी गायकवाड पवार, देवव्रत साखरे, प्रणमय दौडे यांनी सहकार्य केले. दत्ताजी भाले रक्तपेढीचे सर्वश्री डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, आप्पासाहेब सोमासे, सहकारी गजानन वाघ, सोनिया पाटील, आशा सिस्टर यांनी रक्तसंकलन केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.